सोल्युशन्स या ऑर्गॅनिक यूट्यूब चॅनलवर मी विशाल ताटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण कराड तालुक्यातील उत्तर कोपर्डे या गावामध्ये आहोत आणि हा जो आता ऊसाचा हार्वेस्टिंग चालू आहे, या प्लॉटला आपण एस व्हीची पूर्ण ट्रीटमेंट दिली होती आणि त्यांना काय रिझल्ट आला आणि काय त्यांचं म्हणणं आहे नक्की आपण त्यांच्या तोंडून ऐकू. नमस्कार मावशी, आपलं नाव सांगा.
नमस्कार. पूनम सुरेश निकम.
आपला हा जो प्लॉट आहे तो किती गुंठ्याचा आहे?
पस्तीस.
पस्तीस गुंठ्याचा. आतापर्यंत आता याच्यात आपण तुम्ही एस व्हीचं काय काय वापरले तरी?
फिफ्टी नाईन ड्रीप, शुगर बन आणि फुटर.
हां हां म्हणजे तुम्ही सुरुवातीला आळवण्याला फिफ्टी नाईन ड्रिप वापरलं होतं, अं, त्यानंतर भरणी करताना फ्रुटर वापरलं होतं,
ड्रीप वापरले, हो. फुटर वापरला आणि परत शुगर बन.
म्हणजे कांडीव आल्यानंतर शुगर पण वापरलं होतं.
शुगर बन. हम्म.
तर तुम्हाला आता कसा वाटतो हा प्लॉट, म्हणजे काय तुम्हाला काय फरक जाणवला एस व्हीची ट्रीटमेंट घेतल्यापासून?
काय नाही, म्हणजे पहिल्यापेक्षा अवरेज जादा पडलं, म्हणजे तो जास्त एक सव्वा दोन टनापर्यंत गेलं.
हम्म. म्हणजे सव्वा दोन टनापर्यंत ॲव्हरेज गेले. आता तुम्ही पाहू शकता ऊस, ऊसाची जाडी वगैरे जरा धरता का, म्हणजे आता अं, जाडी वगैरे म्हणा किंवा पेरं म्हणा, असं पेरं वितीच्या आसपास आहे आणि जाडी पण त्याची एकदम, हे एकच बेट आहे याच्यातच एवढं म्हणजे जाडी वगैरे किंवा त्यांचे ऊसाचं पेरं एकदम अं, हे झालेलं आहे.
हम्म.
तर एस व्ही शुगर बन म्हणून जे आपले प्रोडक्ट आहे एस व्हीचे, त्यानं असं तुमची पेऱ्याची जाडी जाडी आणि तुमची अं, पेरं वितीच्या आसपास पडते. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता, म्हणजे काय सांगू इच्छिता?
काय नाही की हे प्रोडक्ट वापरल्यानं अवरेज चांगल्या प्रमाणात पडतं हे सांगणार तुम्हाला.
हां. आणि जमीन पण तुमची एकदम सुपीक.
सुपीक राहते आणि चांगली.
आता ही जी आपली जमीन आहे ती सगळी गाळाची जमीन आहे,
हो, नाही, त्यात गाळाची थोडी चिपडल पण.
चिबडाल पण आहे, म्हणजे चिप पूर्ण चिबडाल म्हणजे घात येत नाही लवकर किंवा
हम्म. नाही, ज तिसरा टक्का चिबडा आणि वीस टक्का, म्हणजे दोन टक्का पूर्ण गाळ.
चिबडाल आहे. हं. गाळ आहे.
हम्म.
म्हणजे अशा जमिनीत सुद्धा एवढा चांगला रिझल्ट आलेला आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर त्यांनी ॲव्हरेज काढलं होतं पण एवढं ॲव्हरेज निघालं नव्हतं आणि ह्या वर्षी त्यांनी एस व्हीची ट्रीटमेंट वापरल्यानंतर कमी कमी सव्वा दोनच्या आसपास त्यांनी ॲव्हरेज पडेल. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.